जळगाव शहरातील शासकीय आयुर्वेदिक व होमिओपॅथिक महाविद्यालय आणि रुग्णालय येथे कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना स्मार्ट कंपनीतर्फे गेल्या 3 महिन्यापासून वेतन मिळाले नाही. या संतप्त कर्मचाऱ्यांनी रुग्णालयासमोर गांधीगिरी पद्धतीने आज दिनांक 8 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता ठिय्या आंदोलन केले आहे. ठेकेदाराकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जात असून ते वेळ मारून घेण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप यावेळी कर्मचाऱ्यांनी केला आहे. वेळेवर पगार होत नसल्याने आमची आणि आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असून कंत्राटी कर्मचाऱ्यांनी ही व्यथा मांडली आहे. सणासुदीचे दिवस असताना पगार न पडल्यामुळे कंत्राटी कर्मचारी हा हवालदिल झाला आहे. लवकरात लवकर कर्मचाऱ्यांचे पगार करण्यात यावे, नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी शासकीय आयुर्वेदिक होमिओपॅथिक रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी दिला आहे. या प्रसंगी हर्षाली पाटील, उल्हास सोनवणे, विनोद बाविस्कर, रवींद्र मोरे, शुभम सपकाळे, चंद्रकला मोरे धार, ज्ञानेश्वर ढिवरे, ईश्वर सोनवणे, योगिता चौधरी, मनोज साळुंके, सतीश सोनवणे, राजेंद्र सपकाळे, धनंजय काळे, वैष्णवी तायडे, मनीषा इंगळे, दीपक वाणी, दीपाली कोळी, सागर सोनवणे, रोशन ठाकरे, विशाल गवडी, अनिल पवार, आबा सपकाळे, सचिन हटकर, अविनाश गोपाळ, दीपक ठाकरे, मेघा पाटील, प्रकाश तायडे आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
आम्हाला टप्प्याटप्प्याने पैसे मिळत आहे. दर टायमाला आम्हाला सांगून देता, आश्वासन देता, आज भेटेल, उद्या भेटेल, परवा भेटेल. ते आम्ही म्हणजे आमच्या घरची परिस्थिती खराब आहे, तरी आम्हाला बिन सांगता या ठेक्यात करलं आहे. भले आम्ही एक्सप्रेसमध्ये होतो, त्याच्यानंतर आम्ही या स्मार्टमध्ये आले बिन सांगता. आणि त्यांना आम्हाला PFचा PF हे तुम्हाला हे ते, पण आता 5 महिने झाले पगार नाही आहे. म्हणजे आम्ही लढूनच पगार घेत आहे. आणि याला सुपरवायझरला विचारा, सुपरवायझर उत्तर देत आहे, आज भेटेल, उद्या भेटेल, परवा भेटेल.
कोण आहे सुपरवायझर?
रवी पाटील. गडे गडे ते तेच तेच सांगतात. त्या पियुष त्यांना सुपर काय नाव त्याचं हो, पियुष कुणाल जैन. कुणाल जैन साहेबांना विचारलं, ते म्हणतात तुम्हाला पगार देऊ पण काढून टाकू तुम्हाला आम्ही इथून. ते म्हणजे आम्हाला 7 वर्ष आले आम्हाला इथे आता कामावर आणि गडे गडे तेच धमक्या ते काढून टाकू. म्हणजे आम्ही काय करायचं काय मग आता? आता तुम्हीच आमचे मायबाप आहे दादा, तुम्हीच बघा आमचा पगारचं कसं करता.
तुम्ही SMSला असताना तुम्हाला पगार रेग्युलर होत होता का?
हो, रेग्युलर होता पगार आम्हाला.
आणि इथे आता किती महिने झाले तुम्हाला काम करून?
आता इथे 6 महिने झाले. 6 जानेवारीपासून आता आता आलो.
मग आता तुम्हाला किती महिन्याचा पगार भेटला आणि किती महिन्याचा बाकी आहे?
आता पहिले 2 महिन्याचा भेटला नाही, एक महिना टाकला त्यांना, आता ते अजून तिसरा महिना लागून गेला तरी पगार नाही. आता 2 महिन्याचा बाकी आहे.
तिसरा चालू आहे.
तिसरा चालू आहे आता. आता मी आजारी असून कामाला येणं पडतंय मॅडम रोज.
घरची परिस्थिती खराब आहे.
परिस्थिती खराब आहे, काय करणार आहे हे बघता नाही कोणीच आम्हाला वाली नाही. डीन सरांना सांगितलं, डीन सर म्हणतात त्यांच्याकडे, तू ते सांगतात यांच्याकडे.
तुम्ही या संदर्भात कोणाला निवेदन दिलं होतं का?
आम्ही कलेक्टरांना आणि आयुक्तांना, कामगार आयुक्तांना, तरी त्यांना काही रिस्पॉन्स भेटला नाही आम्हाला. दर टायमाला तेच सांगताय मॅडम, उद्या होईल, आज होईल. आता 7 तारीख सांगितली होती तरी झाला नाही पगार.
जर आता तुमचा पगार नाही झाला तर याचं पुढचं पाऊल काय राहणार तुमचं?
आता गांधीगिरी पद्धतीचं आंदोलन केलंय, आता पुरा परिवार घेऊन तिथे कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊ आम्ही आणि तिथे बसून राहू. तीव्र प्रकारचं आंदोलन होणार आहे.
नाव काय आपलं?
मनोज साळुंके.
आणि 3-3 महिने होऊन जातात तरी पण आम्हाला पेमेंट मिळत नाही. आज आम्ही आमच्या घराच्या पूर्ण जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी इथेच कामाला आलेले आहेत. सगळे सर्वसामान्य लोक आहे आम्ही. आणि माझा विषय असा आहे, माझे मिस्टर पण डेथ झालेले आहेत, मी विधवा बाई आहे. मागच्या महिन्यात मी 40,000चा TV 6,000त विकला. तो TV विकून मी माझ्या घरातल्या गरजा पूर्ण केल्या.
आता नेमकी मागणी काय आहे तुमची की म्हणजे?
आमची पेमेंट झाला पाहिजे. आता रक्षाबंधन आली, गणपती आले, आता सण आले तर आम्हाला पेमेंट तर दोघी महिन्यांचा एक सोबत पाहिजे. आता तिसरा महिना चालू झाला आमच्या पेमेंटला.
या अगोदर तुम्ही कोणत्या ठेक्यात होते?
साई मॅन पॉवरमध्ये होते.
अच्छा, तर तिथे पेमेंट तुम्हाला कसं भेटत होता?
तिथं पेमेंट आम्हाला वेळोवेळी मिळत होता, रेग्युलर होता. त्याच्यात PFSI वगैरे काहीच नव्हतं.
आणि यांचं?
यांचं PFSI सगळं आहे, पण आम्हाला पेमेंट वेळेवर मिळत नाही आहे ना.